ए पिल्लू अगल तुम मिल जाओ जमाना सोल देगा यूसुल तवान तुमने अगल प्याले से मुझ को नहीं देखा मंग सोल के चले में चला जाऊंगा ए जानिग जानू असं का बोलती ग ए मला नाही बोलास तुझे मला बोलायचं मला तुला पलपच मला इ ए तिकड तिकड थांबून बोल काय ग ते तू ओळखते का त्या नितीनला हा खूप चांगलं ओळखते ना तो बॉडी कसते भारी आहे त्याची होय सकाळी जातो का स्वभावाला कसा आहे का तो खूप चांगला आहे जीव लावतो लावतो आहे जीव लोकांशी वगैरे कसं बोलतो खूप चांगलं बोलतो चांगलं बोलतो ना

टेम्पल येत गलावली दीवाना झालोय तुझा ग बच्चा बाबू सोना पिल्लू अग बाय गय खुद झालो सुर चव्हाण सुर लय खुद झालाय गोली ग तुझे देखते टाफिक लोक जाय सुरत की रोज ने चक जाय केले लिये दिल ए गाय नजर के शिके ना लग जाय लेने लगी ओ साजन भावो मे आपने ओल दो सोनिया ऐक रे सोनिया मला तुझ्या बोले बोलायचे काय म्हणायचं काय ना चल काय बोला सांगतो तुला चल तिथं बोला बोली सांगतो तुला बस इथं सोन्या काय बाबा तू तिथं बघ सायकल देतो आता तिथं एक नवीन मुलगी आली ती तुला काय म्हणलेलं खाली सांग ना मला ती म्हणत होती नितीनची बॉडी बघितली होती तिने ती बारकी बारकीपुरगी म्हणित हा दररोज व्यायाम ला जायचा डबल वार ला जायचा स्वभाव कसा आहे ती म्हणतो भारी आहे बोलायला पण मला तो वाटत होत बहुतेक तिला नितीन आवडला ती इतकं विस्तरीत होती सोने मला इतकं लागलाय ना बेकार लय मजे लय बेकारिनी Ducit Kustikili Atau bag Tu bag atat lah Sulit sawan kat telefon Pos tu gugulikat Sel Ud ए पिल्लू अगल तुम्ही जाओ जमाना सोल देगा यव सोल तवान तुमने अगल पहले से मुझको नहीं देखा मंग चल के चले में त्याला जाऊंगा ए जानिग जानू असं का बोलते ग ए मला नाही बोलायचं तुझे मला बोलायचं मला तुला পলपत मला इ ए तिकड तिकड थांबून बोल का, का बोल ना काय बोल पटकन मला बोलायचं मला नाही बोलायचं मला बोलायचं बोल पटकन एक बघ तू कशाला इथं मी जा रे काल तुला पैलपूस गुलाबाच फुल नेलं मला सारखी स्वप्न पालत मला सोसच नाही स्वप्नात बी तू दिसती दिवसा बी तू दिसती की तू दिसती काय कर स्वप्न तुला पडतात ना मी काय करू मग पण मला लय बेकार फील होते सुचत नाही मला असलं फील खाऊन होते मी तुला म्हणत सारखंच काय तुझं सारखं तुला स्वप्न पण ए तुझ्या पण डोक्यात घालून घे तुझ्या मित्रांना पण समजाव माझ्या नादाला लागू नको आणि काय रे आरशा तोंड बघितलंय का तुझं बघ एकदा कळत म्हणजे तुला तुला गोलेले माणसं आवडतात का काली माणसं तुला आवडत नाही का अगं काला माणूस दिलदाल माणूस आहे जानो माझ्या बच्चा तुला गालात बसून तू बाहेर निघू शकत नाही अरे मला तू पण नको तुझं तर दिलदार पण नको का, मला काहीच नको आम का? काले होय का? का का तू क्या होई दिलवाले आम ते झालंय का निघाता नाही मी नाही जाण अरे काय डोकं खातो दिल माझं माझ्या नादाला लागू नको तू मला ऑलरेडी बॉयफ्रेंड आहे अगं ते बॉयफ्रेंड तू सोडून दे तुझ्या माझ्यासारखा सोल चावून भेटायला तुला दिलदल माणूस भेटायसाठी तलपीन लय तलपीन झालं सण म्हणा नाही मला तुझ्या बॉयफ्रेंडला सोलून दे माझी बॉयफ्रेंड गेला ना एका फटक्यात जाईन घालून टाकीन तू फक्त माझी कुणाचीच नाही पिल्लू बच्चा बाबू तू माझीच आहे काय मला माहिती की कुणाच्या नादी लागली नितीनच्या झालं झालं ना काय माहित नसेल ना ऐक ना तुला काय माहित नसेल ना बोलत जाऊ नको तू माझी फक्त मध्ये कोणाला येऊन बघ माझी प्रेमाचा अर्थ तरी कळतो का प्रेम कसं व्यक्त करतात हे तरी कळतं का तुला प्रेम भीम जाऊ दे तिकडे खड्ड्यात तुझ्यासाठी काय करू सांगे काहीच नको करू इथून जा मी आज पीएम कोणाच्या केलं नाही आणि मला पीएम बीएम कळत नाही तुझ्यासाठी काय कळू ते सांग काय नको करू होम कळ का गांगा न पोहून येऊ पू त्यातच उडी मार आणि जाऊ तुझ्यासाठी मी काय बी करू शकतोय का पिपलावच्या त्याच्या ओली टाकू काय तुक ये तुझ्या पीएमात या बरे बघ तर तुला वाटेल मी तुझ्यावर प्रेम करू मी करेल तुझ्यावर पण मी तुला धोका देईल अगं एकदा कळून बघ ना जानू माझ्या जा पिल्ला असं नाही पिल्लू कसला बिच्चा बच्चा काय बोल नको बाब अभी तू माझ्यावर प्रेम केलं ना तुला मनात बियायचं नाही धोका द्यायचा मला कधी झालं का नाही झालं अजून काय राहिलंय का तुझं लायलाय नाईस थांब वाईट वेटिंग जा जानू पिल्लू अग लाल तेरा नाम तो बता नाम तो बता तेरा नाम, <laughs> नाम, नाम, नाम तो बता तुला पहिली पली सारखी ठेवीन फक्त हा ग पिल्लू तुला आख्या जगाच फिलवीन मी ऑलरेडी परी राहते कळलं तुला लाती पण सोला चव्हाणच पी एम अग बायातक हो, खुशिना पिल्लू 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 बोलू नको ना, बोलू? बोलू जा नाही बोलायच अल्ल्या तालुक्यात येईल मी आपण जाऊ सिंगना फोरला आपल्या देवाच्या पाया पाण्या माझी माई ना माझी माई ना तुझी तुझी आवली मी ना झोल्या जवळ येईन सात आला फिलिम आज जाऊ दे उद्या जाऊ दे माझ्या जा प्रेमाचा विचार करची मला वाटतंय असं की तू हा म्हणशील मला असं मनात फीलिंग येते मी लय खुश होतो ग कसलो ओर कॉन्फिडन्स आहे का काय नाही काय नाही हा विचार करायला टाइम दे मला जातो आता इथून जाऊ का मग हा चलतंय बाय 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 बाय